येत्या बावीस जानेवारीला राम मंदिरात भगवान श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी जय्यत तयारी सुरू असून अयोध्या येथे होत असलेल्या कार्यक्रमाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुख्य यजमान आहेत. आणि शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तीच्या हस्ते मूर्ती स्थापन होते त्या व्यक्तीला काही कठोर नियमांचं पालन करावं लागतं. त्यामुळेच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा दिवस अनुष्ठान करण्याचं ठरवलं आहे. यामध्ये अनेक धार्मिक विधींचा समावेश आहे. या अकरा दिवसात मोदी वेगवेगळ्या मंदिरात जाऊन दर्शन घेताना दिसत आहेत. मोदींनी आपल्या अनुष्ठानाची सुरुवात नाशिकमधील काळाराम मंदिरापासून केली होती. तिथं मोदी वारकऱ्यांसोबत भजन आणि नामस्मरण करताना दिसले होते. आपल्या दैनंदिन धावपळीचा दिनक्रम असूनही ते या अनुष्ठान विधीच्या नियमांचं कठोरपणे पालन करताना दिसत आहेत. शास्त्रामध्ये जसा उल्लेख आहे तसंच मी हे व्रत करणार आहे असं मोदी म्हणाले. पण पंतप्रधान मोदी करत असलेली ही अनुष्ठान विधी नेमकी काय असते किंवा अनुष्ठान म्हणजे काय तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग आता अधिक वेळ न घेता थेट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अनुष्ठान म्हणजे एखादी गोष्ट करायची ठरवली की ती एकदम पक्की करणे. अनुष्ठान करण्यासाठी आपण स्वतःवर लादलेले काही नियम असतात. त्यात रोजचा नित्यक्रम नियमितपणे करणे, त्यात बाधा न आणणे, ठरलेल्या वेळी ठरलेलीच गोष्ट करणे व ठरलेल्याच ठिकाणी करणे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताला उठणे, स्नान करून पूजा अर्चा करणे, नामस्मरण करणे, फक्त फलाहार करत साधना करणे, रात्री निर्धारित वेळेत झोपणे व निर्धारित वेळेवर उठणे या सगळ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करणे यालाच अनुष्ठान म्हणतात. अनुष्ठान काळात आहार कसा असावा याचेही काही नियम आहेत. या दरम्यान शक्यतो फक्त फलाहार घेतला जातो. त्यामध्ये नारळ, नारळ पाणी किंवा गाईचं दूधही घेतलं जातं. पंतप्रधान मोदी आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये ब्रह्ममुहूर्त, जागरण, साधना आणि सात्विक आहारासारख्या नियमांचं पालन आधीही करायचे. मात्र पुढील अकरा दिवस त्यांनी कठोर तपश्चर्या करण्याचं व्रत घेतलं आहे. यासाठी ते फक्त नारळ पाणी पिऊन जमिनीवर अंथरलेल्या चटईवर झोपत आहेत. या संदर्भात पंतप्रधान मोदींनी एक ऑडिओ प्रसारित करून त्यामध्ये म्हटलं आहे की आध्यात्मिक प्रवासातील काही तपस्वी आणि महापुरुषांकडून मला मिळालेल्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सुचवलेल्या यमनियमानुसार मी आजपासून अकरा दिवसांचं विशेष अनुष्ठान सुरू करत आहे. या पवित्र प्रसंगी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. ऋषी, महर्षी आणि तपस्वींच्या सद्गुणांचं स्मरण करतो. भगवंताचेच एक रूप असलेल्या लोकांकडं मी प्रार्थना करतो की मला आशीर्वाद द्या. मनाने, शब्दांनी आणि कृतीतून माझ्या बाजूने कसलीही कमतरता पडू नये यासाठी आशीर्वाद द्या. मित्रांनो, मी भाग्यवान आहे की मी नाशिक धाम पंचवटी येथून माझ्या अकरा दिवसीय अनुष्ठानाची सुरुवात करत आहे. पंचवटी ही पवित्र भूमी आहे जिथं भगवान श्रीराम बराच वेळ वास्तव्यास होते. हा संदर्भ देत पंतप्रधान मोदी बोलत होते. कारण आपण अनुष्ठान नेमकं कोणत्या ठिकाणी करतो यालाही खूप महत्त्व आहे.
प्रामुख्याने अनुष्ठान हे एखादं पवित्र स्थान, देवालय, एखाद्या पवित्र नदीच्या काठावर, तुळशीवनात म्हणजे ज्या ठिकाणी तुळस असेल या आणि अशा अनेक पवित्र ठिकाणी केलं जातं. म्हणून मोदींनीही आपलं अनुष्ठान अशाच पवित्र ठिकाणाहून म्हणजेच नाशिकमधील काळाराम मंदिरापासून सुरू केलं आहे. एकूणच अधिष्ठान म्हणजे एखादं काम नियमानुसार करणं, शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे करणं व ते करत असताना ईश्वराचं नामस्मरण करणं. आशा करतो की अनुष्ठान म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.